मला वाटतं की या शिक्षक बांधवांवर अशैक्षणिक कामांचाही मोठा बोजा त्यांच्यावर आहे आणि म्हणून गेल्या काही महिन्यांच्या पासून एक समिती गठीत करून या विषयावर पण काम केलं गेलेलं आहे. आठ विभागामध्ये आठ स्पेशालिटी शाळा सुरू करतो आहोत की जेणेकरून राज्यव्यापी मग एक शाळा असेल खेळाडूंच्यासाठी स्पेशालिस्ट. तर आमच्या अनेक शिक्षक बांधवांनी गुढी पाडवा आणि पटसंख्या वाढवा म्हणजे त्यांनी स्वतःहून मोहीम सुरू केली, परंतु काही शिक्षकांनी प्रशिक्षणाचे खोटे दाखले दिले आहेत असा जो काही मुद्दा उपस्थित झालेला आहे या मुद्द्याची चौकशी केली जाईल आणि असं जर कोणी केलं असेल तर निश्चितपणे त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. काही शिक्षक बंधू भगिनी तीनशे पासष्ट दिवस शाळा चालवतात. अनेक शिक्षक अगदी पंचवीस तीस किलोमीटरच्या पाड्या वाड्यावर अतिशय समर्पित पद्धतीने त्या ठिकाणी सेवा देताना आपण सगळेजण पाहतो आहोत. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पहिल्या फेजमध्ये मागच्या काळामध्ये अठरा हजार पेक्षा जास्त शिक्षक बांधवांची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये साधारणपणे दहा हजाराच्या पुढे.